लोकसभा महायुतीचे उमेदवार रावसाहेब पाटील दानवेंच्या प्रचारार्थ सौ निर्मलाताई दानवेंचा पैठण तालुक्यात घरोघरी जाऊन प्रचार. जालना लोकसभा महायुतीचे उमेदवार रावसाहेब पाटील दानवे आणि महाविकास आघाडीचे डॉक्टर कल्याणराव काळे यांच्यामध्ये लढत होणार असून यामुळे रावसाहेब पाटील दानवेंच्या प्रचारार्थ सौ निर्मलाताई दानवेंचा पैठण तालुक्यात यावेळी महिला पदाधिकारी कार्यकर्ते यांच्यासोबत यावेळी घरोघरी जाऊन प्रचार करताना दिसून येत आहे.
मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार.
कारखान्याच्या डायरेक्टर शोभाताई मतकर, पंचायत समिती मेंबर खोडेगावच्या आमच्या नानी, आमच्या चौधरी ताई आणि इथलचे बंधू आणि भगिनी, आपले भाजप शिवसेनेचे सगळे कार्यकर्ते. तर तेरा तारखेला आपल्याला सगळ्यांना मतदान करायचं आहे. आणि म्हणजे आतापर्यंत आता ही चौथी टर्म आहे साहेबांची, म्हणजे सहावी पण इथून पहिलं हे गाव नव्हते आम्हाला आता, तर ही सहाव्यांदा तसं तर ही नववी निवडणूक आहे. दहा तीन वेळेस आमदार आणि आता ही सहाव्यांदा खासदार. आणि आज तुम्ही सगळे कार्यकर्ते एवढे वाघासारखे उन्हातान्हात फिरू लागले आमच्या पाठीशी, म्हणून ते आम्हाला वर सोपं आहे तुमचे.